आपल्यासमोर बॅग देखील दिसत आहे की महामंडळाची बॅग आहे आणि शासनाकडून ही महामंडळाची बॅग शेतकऱ्यांना अनुदानावर देत होते का? अनुदानावर हे शासन शेतकऱ्यांना ही बॅग देत होतं, पण अक्षरशः या बॅगीमध्ये शेतकऱ्यांची बॅगच्या माध्यमातून शेतकऱ्याची अक्षरशः फसवणूक केलेली आहे.
त्यांना एकच वेळेस नाही तर प्रत्येक पेरणीच्या वेळेस शेतकऱ्याला ह्या डुप्लिकेट बियाणं असेल, डुप्लिकेट खतं असेल याचा सामना करावा लागतो. इथं शेतकरी हा परेशान असून निव्वळ शेतकऱ्याची थट्टा ह्या शासनाच्या जे अधिकारी कृषी विभागाचे ते हप्तेखोर अधिकारी असल्यामुळं इथं शेतकऱ्याला ह्या डुप्लिकेट मालाला ह्या समोर जावं लागते. इथं आमचं नुकसान होतं आहे, पेरलेलं बी निघत नाही, निघालं तर डबल तिथं त्या माणसाला 5-10 हजार रुपये डबल पेरणीचा खर्च येतो, पुन्हा नुकसान होतं आहे. पण शासन निव्वळ शेतकऱ्याची थट्टा करायला लागले आणि असे डुप्लिकेट बियाणं असेल, डुप्लिकेट खतं असेल, डुप्लिकेट औषध असेल ह्याच्यावर शासनाचा कुठेही अंकुश राहिलेला नाही. म्हणून ह्या कंपन्या वारंवार शेतकऱ्याला फसवल्या चाललेल्या आहेत. शेतकरी इथं अडचणीत यायला लागला आहे. तर शासनानं ताबडतोब ह्या अशा गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं आणि इथून पुढं शेतकऱ्याला योग्य बियाणं आणि योग्य औषधं भेटावी हीच शेतकऱ्याची एक विनंती आहे. शासनाने याच्याकडे ताबडतोब लक्ष द्यायला हवं एवढीच विनंती.
आज मी परभणी जिल्ह्यातील वडगाव सुक्रे या गावात आहे. शासनाकडून शेतकऱ्यांना महामंडळाचं soyabean हे बियाणं अनुदानावर दिल्या जात होतं, पण हे बियाणं अक्षरशः असं निघालेलं आहे आणि शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक झालेली आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे शेतकऱ्याला अनुदानावर बियाणं देण्यात येत होतं कृषी विभागाकडून, ते एक तर बियाणं मार्केटमध्ये जे पाहिजे ते अनुदानामध्ये काही नमुन्याच्या बॅग आहेत, एक 7-8 नमुन्याचं बियाणं आहे, फुले संगम, फुले दुर्वा, जे काही ठराविकच बॅग उपलब्ध आहे दुकानदाराकडं. महत्त्वाच्या महत्त्वाच्या चांगले चांगलं बियाणं तेवढं उपलब्ध नाही आणि दुकानदार देत पण नाहीत ते. आणि हे असं खराब बियाणं शेतकऱ्याच्या माथी मारून द्यायले तर की ते अनुदानाच्या मार्गानुसार शेतकऱ्याला पर्याय नसल्यामुळं अनुदानाच्या पोटी लाभापोटी शेतकरी खराब बियाणं घ्यायला आणि त्याची नुकसान अर्थात फसवणूक आली. बोगस बियाणं, बोगस शासन, सगळा बोगस कारभार आहे कृषी विभागाचा बी आणि महाराष्ट्र शासनाचा बी. एवढंच या विषय एवढंच शासनाला सांगू इच्छितो की शेतकऱ्यावर आधी संकटाचे दिवस असून आता बियाणं तरी चांगलं पुरवा, बाकी किफायत अपेक्षा आहे. मालाला भाव आधी soyabean चे भाव 4000ला पडलेत, 4000 आलेत आणि soyabean घ्यायला गेलं तर 8-10 हजार रुपये बॅग क्विंटलप्रमाणे बियाणं घ्यावं लागायले. तर शासनानं ते सुद्धा चांगलं देण्याची तयारी ठेवावी एवढीच अपेक्षा माफक आहे.
खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचे आता पेरणीच्या किंवा लागवडीच्या घाई सुरू झाल्या आहेत, पण शेतकऱ्यांना शासनाकडून व्यवस्थित बियाणं देखील पुरवल्या जात नाही. शेतकऱ्यांना हमीभाव सोडाच, पण शेतकऱ्यांना बियाणं देखील पुरवल्या जात नाही चांगल्या प्रकारचं. आणि शेतकऱ्यांना कशा प्रकारे चांगल्या प्रकारचं बियाणं पुरवलं जाईल याकडे जास्तीत जास्त शासनाने लक्ष करावं असं या गावातील या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.